स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त बारडवाडी इथल्या स्वामी समर्थ भक्त मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्यक्रम झाले. पहाटे आरती, अभिषेक झाल्यानंतर भजन, कीर्तन आणि प्रवचन इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आज सोमवारी सकाळी आठ वाजता दंडवत, कलशारोहण, वर्धापन दिन सोहळा भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दहा वाजता स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा झाला, तर दुपारी बारा ते चार यावेळी महाप्रसाद झाला. सायंकाळी चार ते सहा दिंडी सोहळा संपन्न झाला. हरिभक्त परायण बळवंत पाटील महाराज यांच्या हरिकीर्तनाचा भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी गावातून पालखी, दिंडीचा सोहळा झाला. गेल्या तीस वर्षांपासून बारडवाडी गावामध्ये देवबा बारड महाराज आणि गणपती वांगणेकर महाराज यांच्या पुढाकारानं स्वामींचा प्रकट दिन कार्यक्रम साजरा होतो. तालुक्यातील सर्व गावातील स्वामी समर्थ मंदिरांमध्ये प्रकट दिन सोहळा धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला.